नमस्कार मित्रांनो, मी मंगेश कुलकर्णी, मॅक्स मनी न्यूज मध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मागच्या काही वर्षात आपल्या देशात startup culture विकसित होत आहे. प्रत्येक तरुणाला असं वाटतं की आपला एक startup असावा, पण startup चालू करणं सोपं आहे, तो स्केल करणं अवघड आहे, त्यामध्ये टिकणं अवघड आहे आणि तो startup वाढवणं अवघड आहे. आज आपल्यासोबत जे गेस्ट आहेत, निओ फार्मटेक प्रायव्हेट लिमिटेडचे फाउंडर योगेश गावंडे सर. सर, तुमचं स्वागत आहे. योगेश सरांना आज आपण यासाठी इन्व्हाइट केलंय, त्यांनी ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरमध्ये startup चालू केला. startup चालू करून त्यांनी तो वाढवला आणि सबंध जगाला त्यांच्या startup ची दखल घेण्यासाठी भाग पाडलं. बिल गेट्स मागच्या महिन्यात भारतात आले होते. त्यांनी काही मोजक्या startup चं काम पाहिलं, त्यांना startup च्या फाउंडरला भेट दिली. त्यापैकीच एक startup म्हणजे निओ फार्मटेक. त्यांचा हा निओ बाहुबली तुम्ही पाहताय, याच मशीनवर बिल गेट्स यांनी त्याचा वापर केला आणि ते कसं चालतं ते समजून घेतलं. हे मशीन कसं चालतं, त्याचबरोबर योगेश गावंडे यांची या मागची या मशीन विकसित करण्यामागची संकल्पना काय होती, या मशीनचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत. सर, सगळ्यात आधी बेसिक प्रश्न आहे की तुमची सुरुवात कशी झाली, हे मशीन डेव्हलप करावं असं तुम्हाला का वाटलं, शेतकऱ्यांसाठी या मशीनचा नक्की फायदा काय?
सुरुवात आमची जवळपास 2014-15ला झाली, जेव्हा मी फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला होतो. आणि हा जो काही बाहुबली स्प्रेयर आहे हा आमचा सगळ्यात लेटेस्ट आणि अपडेटेड मॉडेल आहे. याच्याही अगोदर आमचे एक 3-4 बेसिक स्प्रेयर्स आहेत जे आपल्याला पुश करावं लागतात. तर म्हणजे जेव्हा मी फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला होतो तेव्हा भावाला विषबाधा झाली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. आणि त्यावेळी वडील असे म्हणाले की यार तुम्ही इंजिनिअरिंग करताय तर आमच्यासाठी पण काहीतरी करा. आणि मग तिथं असं वाटलं की यार आपण खरंच काहीतरी करायला पाहिजे किंवा शेतकऱ्यांसाठी आपण काहीतरी करावं. आणि फर्स्ट इयरला आम्हाला जो IC engine subject होता, तर IC engine कसं वर्क करतं तर पिस्टन रेसिप्रोकेट होतो आणि व्हील रोटेट होतं आपल्या टू व्हीलरचं.
बरोबर.
मग त्याचंच आम्ही रिव्हर्स मेकॅनिझम केलं आणि पहिला प्रोडक्ट डेव्हलप केला. आता त्या प्रोडक्टमध्ये काय तर फक्त तुम्हाला हँडल पकडायचं आणि ढकलायचं. त्यामध्ये आम्ही 24 लिटरची टँक डेव्हलप केली आणि कोणतीही महिला सहजतेनं त्या पंपानं फवारणी करू शकते. आता आपल्याकडं काय भारतात की पाठीवरचा पंप घेऊन फवारणी केली जाते.
आपल्याकडे जे काही फवारणीचं काम आहे हे फक्त पुरुष प्रधान काम मानलं जातं. कोणतीही महिला पाठीवर पंप घेऊन फवारणी करत नाही. तर आम्ही जो काही पंप डेव्हलप केला, ह्या पंपाचे फायदे असे की तुम्हाला पंप पाठीवर घेण्याची गरज नाही, तुम्हाला फक्त हँडल पकडायचं आहे आणि ढकलायचं आहे, किंवा तुम्ही मागे पण त्याला उडून फवारणी करू शकता. याच्यामध्ये तुम्ही 4 किंवा 6 नोझलनी स्प्रे करू शकता. याचा फायदा असा होतो की तुमचा कमी वेळेत तुम्ही जास्त एरिया कव्हर करू शकता. सरीनुसार तुम्ही नोझल ॲडजस्ट करू शकता, पिकाच्या उंचीनुसार तुम्ही हाईट ॲडजस्ट करू शकता. आणि जिथं तुम्हाला पाठीवरच्या पंपाने 2 तास लागतात फवारणीला, तिथं तुम्ही अर्ध्या तासात 1 एकर फवारणी करू शकता.
मशीनची संकल्पना आम्हाला कळली, हे शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे हे आम्हाला कळलं. पण शेवटी व्यवसाय वाढवायचा असेल तर ग्राहकांकडनं त्याचा ऍक्सेप्टन्स आला पाहिजे. तुमचा व्यवसाय आता चांगल्या पद्धतीने वाढतोय, पण लोकांचं सुरुवातीला या प्रोडक्ट बद्दलचं काय म्हणणं होतं? त्यांनी ऍक्सेप्ट केलं का, किंवा त्यांनी ऍक्सेप्ट करावं त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही कोणत्या माध्यमांचा वापर केला?
म्हणजे सुरुवातीला आम्ही जेव्हा ॲज अ प्रोटोटाईप हे मशीन बनवलं आणि कॉलेजच्या कॉम्पिटिशनमध्ये आम्ही त्याला प्रेझेंट केलं, तिथं प्राईज मिळालं. आम्ही अजून एक JNEC जे कॉलेज होतं तिथं प्रेझेंट केलं, तिथं आम्हाला सेकंड प्राईज मिळालं. आणि मग असं कुठेतरी वाटलं की नाही यार, आपण जे काही प्रोजेक्ट बनवलं ह्यातून आपल्याला पैसे मिळू शकतात. म्हणून काय केलं की मी मोबाईल घेण्यासाठी आईकडून 5000 रुपये घेतले होते, तर त्यातल्या 1400 रुपयाचा मी डिस्प्ले टाकला आणि माझे 3600 आणि भावाचे 200 असं आम्ही 3800 रुपयात पहिलं विकता येण्यासारखं एक मशीन बनवलं, ज्याच्यामध्ये आम्ही नवीन पाईप, नवीन पाठीवरचा पंप असं ठेवून एक मशीन बनवलं. ते मशीन आम्ही गावाकडं बीड हायवेला रोडवर दाखवण्यासाठी ठेवलं. दिवसभरात 4-5 हजार लोकांनी पाहिलं, पण विकत कोणीच नाही घेतलं. मग त्या रात्री असं वाटलं की यार, आपण जे काही कॉलेजला प्रोजेक्ट बनवतो हे फक्त कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये प्राईज मिळू शकतं किंवा त्यातून आपल्याला 2 पैसे मिळतील, पण आपण त्याला विकू शकत नाही किंवा लोक त्याला पैसे देऊन विकत घेणार नाही असं वाटलं. मग सेकंड डेला आम्ही परत जेव्हा ठेवलं तेव्हा परत 1000-2000 लोकांनी पाहिलं. आणि असंच बीडकडे जाणारा जो शेतकरी होता त्या एका शेतकऱ्याने ते पाहिलं, त्यानं ते मशीनचा डेमो घेतला, ट्रायल्स घेतला आणि त्याला ते मशीन आवडलं. मग आम्ही जे मशीन 3800ला बनवलं होतं ते मशीन आम्ही 3200 रुपयाला त्या माणसाला विकलं. नाही हो करत ते आम्ही देऊन टाकलं. आणि मी खुश की चला, मला माझ्या 3600तले 3000 मिळाले, भावाला भावाचे 200 मिळाले आणि ह्या पुढं आता ह्याच्यात पडायचं नाही, हे सोडून द्यायचं. हा आमचा पहिलं मशीन विकण्याचा एक्सपिरियन्स होता. आणि आम्ही ठरवलं होतं की आता परत ह्याच्यात पडायचं नाही किंवा परत मशीन बनवायचं नाही आणि हे सगळं करत नाही बसायचं, आपण आपलं कॉलेज आणि पुढचं. पण मग परत 15 एक दिवसांनी त्याच शेतकऱ्याचा फोन आला आणि त्याला 5 मशीन पाहिजे अशी मागणी केली. आणि मग आम्ही त्याला सांगितलं की नाही, म्हणजे मशीन बनवायला 3800 रुपये खर्च येतो, मिनिमम 200 रुपये आम्हाला मिळाले पाहिजे. असं 4000 रुपयाला एक मशीन मिळेल, 5 मशीनचे 20,000 आणि तेही तुम्हाला ॲडव्हान्स द्यावं लागतील, मगच आम्ही तुम्हाला मशीन पोच करू. आणि त्या बेसिसवर मग त्या शेतकऱ्यांनी पैसे दिले आणि आम्ही त्यांना मशीन दिले. आणि असं करत करत मग आमची सुरुवात झाली. म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यात चांगले वाईट खूप सारे अनुभव आले. आणि मग आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी एक्झिबिशनमध्ये प्रोडक्ट ठेवला, तिथं पार्टिसिपेट केलं, तिथून ऑर्डर्स मिळाल्या आणि अशा पद्धतीने आमचा व्यवसाय सुरू झाला.
तुम्ही आता जे सांगितलं त्याच्यातून एक लक्षात येत आहे की कुठेतरी या प्रोडक्टची मार्केटमध्ये गरज होती, त्यामुळे शेतकऱ्यांनी तुम्हाला स्वतःहून फोन करून या मशीनसाठी ऑर्डर दिली. पण मी एक समजा शेतकरी आहे, तर हे मशीन माझ्या फायद्याचं आहे का नाही हे अजून मला माहीत नाही. तर असं समजा की तुमच्या समोर एक शेतकरी आहे आणि त्याला तुम्हाला कन्व्हिन्स करायचं की हे मशीन तुझ्या फायद्याचं आहे, पण कसं, तर काय सांगाल, याचे फीचर्स काय आहेत?
म्हणजे मी बाहुबलीबद्दल जर सांगायचं झालं तर हे आत्तापर्यंतच्या ॲग्रिकल्चर इक्विपमेंट्समधलं पहिलं असं प्रोडक्ट आहे जे की कॉम्पॅक्ट आहे, सेल्फ प्रोपेल्ड आहे आणि मल्टीपर्पज आहे. म्हणजे एका मशीननं, ह्याच मशीननं तुम्ही फवारणी करू शकता, कोळपणी करू शकता, पेरणी करू शकता, तुम्हाला भर लावायची, माती लावायची, हे सगळे कामं तुम्ही ह्या मशीननं करू शकता. या मशीनची खासियत काय, तर आतापर्यंत असा कुठलाही पंप मार्केटमध्ये नाही आहे की जो पंप स्वतः चालेल पण पिकाच्या मध्ये तुम्हाला घेऊन जाता येईल आणि तुम्ही त्यांना फवारणी करू शकता किंवा वेगवेगळे काम करू शकता. या मशीनचा तोच बेनिफिट आहे. याच्यामध्ये 60 लिटरची टँक कॅपॅसिटी आहे, 5.5 HP 4 stroke petrol engine आहे होंडा कंपनीचं, 22 नंबरचा याच्यामध्ये STP आहे. आणि याच्यामध्ये आम्ही विशेष काय केलं तर ह्याच्यामध्ये एक गिअर बॉक्स आहे, ज्या गिअर बॉक्सने तुम्ही फॉरवर्ड डिरेक्शनला आणि रिव्हर्स डिरेक्शनला दोन्ही डिरेक्शनला हा पंप वापरू शकता. ह्या मशीनचा फायदा असा आहे की तुम्ही 5 ते 6 फूट हाईटपर्यंत जे जे काही पिकं आहेत, म्हणजे तुमचं कॉटन असू द्या, सोयाबीन असू द्या किंवा कोणतंही रो वाईज क्रॉप आहे त्यामध्ये तुम्ही याला वापरू शकता. यासोबतच तुम्ही जे काही तुमच्या फळबाग आहेत, म्हणजे मोसंबी असेल, संत्रा असेल, पेरूची बाग असेल किंवा सीताफळाची बाग असेल किंवा इवन तुमचं द्राक्षाची बाग असेल, तर ह्या सगळ्या बागांमध्ये सुद्धा तुम्ही हे मशीन वापरू शकता. आता ह्या मशीनचे काही युनिकनेस आहेत की ह्या मशीनला ढकलायची गरज पडत नाही, हे फॉरवर्ड आणि रिव्हर्स दोन्ही डायरेक्शनला चालतं. समजा मला मशीन शेतामध्ये घेऊन जाता येत नाहीये तर मशीन मी बांधावर एका ठिकाणी उभा करू शकतो. 200 फूट 500 फुटाचा पाईप लावून तुम्ही स्प्रे करू शकता. म्हणजे याच्यामध्ये न्यूट्रल गिअर पण अवेलेबल आहे. आता समजा अजून एक काय अडचण असते की मी पाणी भरलं, औषध भरलं, पण मला फवारणी पुढे जाऊन करायची आहे, तर मला ह्याच्यावर मी ह्याला डिस्कनेक्ट आणि कनेक्ट करू शकतो. म्हणजे मला पुढं समोर प्रेशर पाहिजे की नको हे पण मी याच्यावर ठरवता मला येऊ शकतं.
अच्छा,
म्हणजे हा सगळ्यात युनिक पॉईंट या मशीनमधला आहे की मला एंगेज आणि डिसएंगेज करून पुढचं प्रेशर मला कंट्रोल करता येतं. याच्यामध्ये हा जो काही लाल नॉब आहे याच्यावरून मी समोर मला किती प्रेशरनी फवारणी करायची हे मी याच्यावर ठरवू शकतो. प्लस आपले नोझल्स आहेत, नोझलला पण प्रेशर ॲडजस्टमेंट आहे, त्यावरून तुम्ही ठरवू शकता. नोझलची उंची कमी जास्त तुम्हाला ह्याच्यात करता येते किंवा सरीनुसार नोझल तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता. असे सगळे फीचर्स तुम्हाला ह्या मशीनमध्ये आहेत. म्हणजे शेतकऱ्याला जिथं कुठं अडचण येऊ शकते ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही हे मशीन बनवलं. ह्याच्यामध्ये 5.5 HPचं होंडाचं इंजिन आहे. याचा फायदा असा आहे की फवारणीला तेवढ्या HPची गरज नाही, पण या फवारणीसोबतच जर तुम्हाला कोळपणी करायची तर कोळपणी सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला पेरणी करायची, पेरणी सुद्धा तुम्ही या मशीननं करू शकता. तर असं एकही मशीन सध्या मार्केटमध्ये नाही आहे की जे फवारणीपासून किंवा पेरणीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत जे काही मधले काम आहेत ते सगळे कामं करणारा हा बाहुबली मशीन आहे. म्हणजे याचं नाव ठेवण्याचं पण कारण तेच आहे की ह्या मशीनमध्ये ताकद पण आहे आणि हे मशीन सगळे कामं करू शकते. आणि हे मशीन घेतल्यानंतर शेतकऱ्याला दुसरं कोणतंही मशीन विकत घेण्याची गरज पडू नये या उद्देशाने आम्ही हे मशीन बनवलं.
शेतकऱ्यांसाठी मशीन फायद्याचं आहे हे तुम्ही जे आता फीचर सांगितले त्यातून लक्षात आलं. पण शेवटी आता शेतकरी पण कुठेतरी बिझनेसमन व्हायला लागलाय. तोही विचार करतो की मी एवढे पैसे टाकतोय तर हे पैसे माझे कधी वसूल होणार. पेबॅक पिरियड वगैरे आता हे काही फक्त उद्योजकांपर्यंत मर्यादित राहिलं नाही, शेतकरी पण आता अवेअर झालाय.
बिलकुल.
तर याच्यासाठी हे मशीन घेण्यासाठी त्याला किती पैसे खर्च करावे लागतील, ते पैसे किती काळात त्याचे वसूल होतील, याबद्दल काही सांगू शकता?
म्हणजे यामध्ये मी जे काही सांगितलं की पेरणीपासून तर काढणीपर्यंत तुम्ही जवळपास सगळे कामं यातून करू शकतात. तर हे मशीनची किंमत आहे 75,000. याच्यामध्ये आम्ही फवारणी आणि कोळपणी या दोन अटॅचमेंट देतो. याच्या व्यतिरिक्त समजा तुम्हाला पेरणी करायची आहे किंवा खत पेरणी करायची आहे तर त्याच्यासाठीची अटॅचमेंट तुम्हाला वेगळी विकत घ्यावं लागेल. हे जे काही मशीन आहे, आता हे मशीन सपोज 75,000 आहे.
बरोबर.
आज तुम्ही एकरी जर फवारणी करायची तुम्हाला तर लेबरला तुम्हाला कमीत कमी 500 रुपये द्यावे लागतात. या मशीननी तुम्ही दिवसभरात जवळपास 10 एकर फवारणी करू शकता. तुम्ही 10 एकर सोडून द्या, त्याच्या अर्ध जरी तुम्ही फवारणी केली 5 एकर, तर 5 एकरनी तुमचे तुम्हाला मिळतात जवळपास 2,500 रुपये.
अच्छा.
या मशीनला एकरी फवारणी करण्यासाठी किंवा एका लिटरमध्ये जवळपास तुम्ही 3 एकर फवारणी करू शकता. तुम्हाला जे काही 5 एकरला फवारणी करण्यासाठी पेट्रोल लागणार आहे ते लागणार आहे 150 ते 200 रुपयाचं. हे झालं तुमचा खर्च. म्हणजे पेट्रोलनी एका लिटर पेट्रोलमध्ये तुम्हाला किती खर्च येतोय तो. एक लेबर जरी तुम्ही हायर केला किंवा तुम्ही स्वतः फवारणी केली तर तुमचे 500 रुपये पकडा, म्हणजे 500 रुपये लेबरचे, 200 रुपये पेट्रोलचे, तुमचं नेणं आणणं किंवा मेंटेनन्स 300 रुपये पकडा, तुमचा सगळा खर्च झाला 1000 रुपये. तरी पण शेतकरी त्यातून 1500 रुपये पर डे किंवा डेली त्यातून 1500 रुपये, म्हणजे 1000 ते 1500 रुपये 100% कमवू शकतात. जर मला ROI सांगायचं झालं तर 45 दिवसात तुमचे पैसे यातून निघतात.
अच्छा.
म्हणजे तुम्ही मिनिमम 5 एकर जरी फवारणी केली तरी तुमचे पैसे निघू शकतात. हे झालं फक्त फवारणीच्या बाबतीत. म्हणजे मी फवारणीसोबत जर कोळपणी केलं, आज जर तुम्ही बघितलं तर बैलांनी किंवा तुम्हाला कशाने कोळपणी जर करायची असेल तर कमीत कमी 700 ते 800 रुपये पर एकर खर्च आहे. या मशीनने तुम्हाला 1 एकर कोळपणी करायची तर 100 रुपयाचं पेट्रोल लागेल किंवा 1 लिटर पेट्रोल लागेल. म्हणजे जिथं 700-800 रुपये खर्च होता तो खर्च तुमचा 100 रुपयावर आला. तुम्ही कोळपणीचं जर कॅल्क्युलेशन काढलं त्यात पण तुम्ही जवळपास 30 ते 45 दिवसात तुमचे पैसे वसूल करू शकता. म्हणजे या मशीनमधून तुम्हाला एका सीझनमधून पैसे तुमचे रिकवर होतील किंवा तुमचा ROI मिळेल. आणि त्यानंतर तुम्ही जेवढं काही रेंटलने त्याला चालवाल तर त्यातून तुमचं अर्निंग होईल. म्हणजे शेतकरी जवळपास 30 ते 50 हजार रुपये या मशीनमधून कमवू शकतात महिन्याला.
मित्रांनो, सरांनी आता सांगितलं की साधारण 75,000 रुपये याची किंमत आहे. माझ्या दृष्टीने मी जर शेतकरी असं जर विचार केला तर मी या अँगलनी बघेल की सगळ्यात पहिल्यांदा माझं लेबरवरची डिपेंडन्सी कमी होते. दुसऱ्यावर कोणावर तरी अवलंबून राहून मी जर शेती करायला लागलो तर त्या शेतीमध्ये मी कधीच मोठा होऊ शकणार नाही. तर माझ्या हातात जर निओ बाहुबली असेल तर मी कोणावरही डिपेंड न राहता शेती करू शकेल. सगळ्यात पहिला फायदा. दुसरं, अर्थातच त्यामुळे वेळ वाचतो. वेळ वाचला तर तो वेळ आपण दुसरीकडे त्याची गुंतवणूक करू शकतो आणि या दोन्ही गोष्टींमुळे अर्थातच पैशाचा आर्थिक फायदा आपल्याला होतो. तर असं 3 in 1 combo Neo Baahubali आपण म्हणू शकतो.
आणि या मशीनचं विशेष अजून एक आहे की कोणती महिला सुद्धा ह्या मशीनला सहज वापरू शकते. म्हणजे तुम्हाला असं नाही की फक्त पुरुषच वापरू शकतात, तर महिला सुद्धा हे मशीन सहजतेनं वापरू शकतात.
startup ज्या वेळेला आपण एखादा चालू करतो त्यावेळेला आपल्याला गुंतवणूकदारांचं पाठबळ महत्त्वाचं असतं आणि ज्यावेळेला आपलं प्रोडक्ट चांगला असतं त्यावेळेला गुंतवणूकदार आपल्या पाठीशी उभे राहतात. तर तुमच्या कंपनीमध्ये कोणी कोणी इन्व्हेस्टमेंट केली आहे याबद्दल काही सांगू शकाल?
म्हणजे माझी सुरुवात करताना मला म्हणजे खरंच खूप साऱ्या लोकांनी सपोर्ट केला. म्हणजे आज जर त्या लोकांनी सपोर्ट नसता केला तर मला इथपर्यंत पोहोचता नसता आलं. यामध्ये म्हणजे माझ्या कॉलेजपासून तर जे जे मेंटॉर्स मला भेटत गेले किंवा इन्क्युबेशन सेंटर्स भेटत गेले, तर ह्या सगळ्यांचा खूप महत्त्वाचा रोल आहे. माझे मेंटॉर होते Milind Kang sir, Ashish Garde sir, Prasad Kokali sir, Ritesh Mishra sir, Umesh Dasarathi sir, यासोबतच अजून सुनील रायथट्टा सर म्हणून होते. ह्या सगळ्यांनी मला खूप सारी मदत केली. म्हणजे प्रोडक्ट डेव्हलप करण्यापासून तर प्रोडक्ट मार्केटमध्ये घेऊन येण्यासाठी त्यांनी मदत केली. यासोबतच मॅजिक म्हणून जे इन्क्युबेशन सेंटर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, त्यांनी मला खूप सारा सपोर्ट केला. यासोबतच भारतीय युवा शक्ती ट्रस्ट आहे, YBI आहे, सोशल अल्फा आहे, IIT Kanpur आहे, IIM Calcutta आहे, software technology park of India आहे. तर या सगळ्या इन्स्टिट्यूशन्सनी मला हा प्रोडक्ट डेव्हलप करून प्लस याला मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी आणि आता स्केल करण्यासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी खूप मदत केली. माझ्या हिशोबाने मेंटॉर्सचा खूप मेजर रोल होता ह्या सगळ्यांमध्ये, की त्यांनी जे काही गाईड केलं आणि अकॉर्डिंगली ते मी इम्प्लिमेंट केलं आणि त्याचंच जे काही फळ आहे ते आता आम्ही स्केल करायचा प्रयत्न करतोय.
शेवटचा प्रश्न, तुम्ही एवढ्या कमी एजमध्ये एक सक्सेसफुल startup रन करताय, पण startup इकोसिस्टीममध्ये जसं मी सुरुवातीला म्हणलं की चालू करणं खूप सोपं आहे. लोकांना युनिकॉर्नचं स्वप्न दिसतं, प्रत्येकाला वाटतं की युनिकॉर्न असावं, पण अनफॉर्च्युनेटली 90%पेक्षा जास्त startups फेल होतात. तर एखादा आज नवीन ऑन्टरप्रेनर आहे जो मोठा startup आपला व्हावा असं स्वप्न बघतोय, तर त्याला एक सल्ला द्यायचा असेल तर तो काय असेल?
म्हणजे मी जे काही मागच्या सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत जर्नीमध्ये जे काही एक्सपिरियन्स केलं, यामध्ये तर मी एकच सांगेल की मी फक्त कन्सिस्टंटली एकाच गोष्टीवर काम करत गेलो आणि कदाचित त्याचंच हे फळ आहे. तर कन्सिस्टंटली आणि फोकसली जर तुम्ही एखादी गोष्ट 3 किंवा 3 वर्षापेक्षा जास्त केली तर त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळू शकतं. मेजरली काय होतं की कोणतंही startup जेव्हा सुरू होतं तर पहिल्या 6 महिने वर्षभरातच आपल्याला असं वाटायला लागतं की नाही यार, मी जे काही काम करतोय ते कदाचित चुकतंय किंवा कुठंतरी प्रॉब्लेम येतोय आणि आपण ते बंद करायच्या याच्यात असतो. तर माझं सांगणं एवढंच राहील की फोकस ठेवून, डेडिकेशन ठेवून, कॉन्स्टंटली डेडिकेटेडली जर तुम्ही एका गोष्टीवर काम केलं तर नक्कीच त्यात यश मिळतं.
मित्रांनो, सरांनी आज आपल्याला एक तीन गोष्टी सांगितल्या, त्यांच्याकडनं आपण काय शिकू शकतो. तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे की प्रोडक्ट आपलं चांगलं पाहिजे. प्रोडक्ट जर चांगला असेल तरच कस्टमर ते स्वीकारेल. दुसरी गोष्ट मला वाटतं त्यांच्या जर्नीमध्ये आज त्यांनी जे त्यांच्या कॅप टेबलवर जे इन्व्हेस्टर आहेत त्यामध्ये IIT, IIM सारख्या संस्था आहेत, तर त्यामागे कुठेतरी त्यांच्या मेंटॉर्सनी त्यांना जी साथ दिली ते एक प्रमुख कारण आहे. आणि तिसरा फॅक्टर आहे कन्सिस्टन्सी. तर या तीन गोष्टींचा जर तुम्ही तुमच्या startup मध्ये या तीन गोष्टी इन्क्लूड केल्या तर तुम्हालाही नक्कीच चांगलं यश मिळू शकेल. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.